ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar यांनी एक दिग्गज अभिनेत्री म्हणून साऱ्यांचंच मन जिंकलं. तसेच ठरलं तर मग या मालिकेतील त्यांच्या पूर्णा आजीच्या भूमिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. याचसह मालिकेतील कलाकार देखील वारंवार पूर्णा आजीविषयी व्यक्त होताना दिसतात. अशातच नुकतेच अभिनेत्री मोनिका दबडेने तिच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात तिने पूर्णा आजीच्या अनेक आठवणी सांगितल्या. पूर्णा आजीबद्दल सांगताना ती म्हणाली, पूर्णा आजी आणि मी नेहमी एकत्र असायचो, खूप गप्पा मारायचो. ती माझे खूप लाडही करायची. मालिकेच्या सेटवर माझं सगळ्यात पहिले कोणाशी चांगलं बॉन्ड झालं असेल तर ती पूर्णा आजी होती. मालिकेत तिच्या हातात काठी येण्याआधी मी तिची काठी होती. तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळतं हे ती मला नेहमी सांगायची आणि मी हे माझ्या आयुष्यात नक्की फॉलो करण्याचा प्रयत्न करेन. इतकंच नाही तर जुई गडकरी, अमित भानुशाली, प्राजक्ता दिघे, मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले आणि मालिकेच्या संपूर्ण टीमला पूर्णा आजीविषयी बोलताना गहिवरून आलं. यावेळी मोनिका दबडेने पूर्णा आजी आणि तिच्या खास बॉन्डविषयी देखील सांगितलं. तर तुम्ही किती पूर्णा आजीला मिस करताय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.